नमस्कार, पालघर न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे प्रितेशपटेल. आज आपल्या या स्टुडिओमध्ये, पालघर न्यूज नेटवर्कच्या स्टुडिओमध्ये पालघर लोकसभेचे उमेदवार, महायुतीचे उमेदवार डॉक्टर हेमंत सवरा या ठिकाणी उपस्थित आहेत. डॉक्टर साहेब, आता आपण निवडणुकीला सामोरे जात आहात. प्रचारही जोरात सुरू आहे. पूर्ण डहाणू पासून तर अगदी विरार वसईपर्यंत संपूर्ण परिसर पिंजून काढलाय. गेल्या काही दिवसांपासून आपला कॅम्पेन अतिशय जोमाने सुरू आहे. काय म्हणाल प्रचारासंदर्भात?
खरं तर सर्व कार्यकर्त्यांना नव्हे तर पूर्ण पालघर लोकसभा क्षेत्रातल्या नागरिकांना उत्कंठा होती आणि ज्यावेळेस महायुतीचा उमेदवार म्हणून डिक्लेअर झाल्यानंतर सगळीकडे पूर्ण लोकसभा क्षेत्रामध्ये फक्त भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांच्या मध्ये नव्हे तर महायुतीच्या घटक पक्षातला प्रत्येक कार्यकर्त्यामध्ये उत्साह आला आणि त्यानंतर लगेचच फॉर्म भरल्यानंतर आम्ही जीवदानी मातेचं दर्शन घेतलं, प्रचाराचा नारळ फोडला. माननीय पालकमंत्री रवींद्र चव्हाण आमच्यासोबत होते आणि त्यानंतर आमच्या प्रचाराची घोडदौड सुरू झालेली आहे आणि प्रत्येक ठिकाणी फक्त वसई, विरार, नालासोपारा, डहाणू इथेच नव्हे तर पूर्ण ग्रामीण भागातसुद्धा आम्हाला प्रचंड असा उत्साह नागरिकांचा मिळतो आहे. कालसुद्धा वसई भागामध्ये आम्ही प्रचार रॅली केली. तिथे नागरिकांचा असेल, व्यापारी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, सर्वांनी आमचं प्रचंड स्वागत केलं, उत्साह दाखवला आणि त्यामुळे आमचा आत्मविश्वास हा दुणावला आहे.
नक्कीच. गेल्या काही म्हणजे वर्षापासून पालघर जिल्हा जेव्हापासून स्थापन झाला आहे त्यानंतर बऱ्याचशा लोकांचा असा आरोप होता की वाडा या ठिकाणी दुर्लक्ष केलं जाते, परंतु आता वाड्यातले तुम्ही आहात आणि वाड्यातून म्हणजे आज पालघर लोकसभेसाठी एक उमेदवारी भेटलेली आहे. काय नक्की वाडावासियांना फायदा होईल काय?
मी सगळ्यांना सांगू इच्छितो की मी जरी वाडावासी असलो तरी समजा मला प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आणि मला ती मिळेल अशी निश्चित मला मोदीजी जशी गॅरंटी तशी गॅरंटी वाटते आणि मी निश्चित सांगू शकतो की केवळ वाडावासीच नाही तर पालघर लोकसभेमधल्या प्रत्येक क्षेत्राचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही.
अगदी काल प्रकाश आंबेडकरांची सभा झाली बोईसर येथे आणि त्यांनी एक असं सांगितलं की 400 पार नाही तर 272 सुद्धा येणं मुश्किल आहे, असं त्यांनी टीका केलेली. काय म्हणाल त्याच्यावरती?
आम्हाला पूर्ण खात्री आहे, आमचे नेते भारताचे यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी गेल्या 10 वर्षापासून एकही दिवस सुट्टी न घेता अथक परिश्रम करतायत. दिवसातले 18 तास हे आपल्या भारतवासियांसाठी झटतायत आणि त्यामुळे त्यांनी केलेल्या कामाच्या जोरावर, आत्मविश्वासाच्या जोरावर आम्ही सर्व कार्यकर्त्यांना खात्री आहे, गॅरंटी आहे की यावेळेस आम्ही 400 पार जाणार. त्यामुळे बाकीचे नेते काय बोलतात त्याच्याकडे आम्ही फार लक्ष देत नाही.
आणखीन एक प्रश्न असा विचारतोय की तुम्ही पेशाने एक स्वतः डॉक्टर आहात आणि पालघर जिल्ह्यामध्ये बरंचसं म्हणजे प्रमाण कुपोषणाचा मुद्दा काही वर्षांपासून सुरू आहे, याच्याकडे तुम्ही कसं बघता?
या अगोदर पालघर जिल्हा म्हणजे कुपोषणाचा जिल्हा, त्यातल्या त्यात जव्हार मोखाडा हा भाग कुपोषणाचा जास्त भाग असं एक समीकरण होतं. परंतु यानंतर ज्यावेळेस कैलासवासी विष्णूजी सवरा आदिवासी विकास मंत्री झाले, त्यानंतर त्यांनी कुपोषणासाठी खास ही डॉक्टर APJ Abdul Kalam Amrit Aahar Yojana ही आणली. त्यामध्ये गरोदर माता, स्तनदा माता, छोटी मुलं यांना सकस आहार मिळू लागला आणि त्याचा दृश्य परिणाम हा दिसू लागला आणि बरंचसं त्याचं प्रमाण हे कमी झालेलं आहे. परंतु जोपर्यंत कुपोषणाचं प्रमाण हे 0% येणार नाही तोपर्यंत हे काम चालू राहणार आहे. आणि मी स्वतः डॉक्टर आहे, या भागामध्ये मी स्वतः आरोग्याची सेवा दिलेली आहे. प्रायमरी हेल्थ सेंटर असेल, RH असेल, सब सेंटर असेल, त्या माध्यमातून या इथल्या जनतेची सेवा केलेली आहे. त्यामुळे या भागातले प्रश्न, आरोग्याचे प्रश्न मी अतिशय जवळून बघितलेले आहेत आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये माझी प्रायोरिटी ही या सर्व नागरिकांची आरोग्याची काळजी हे आपण घेतली जावी. त्याबरोबरच इथले पेशंट मोठ्या प्रमाणात बाहेर न्यावे लागतात, ते इथल्या इथेच त्यांना टर्शरी सेंटरची सुविधा ही उपलब्ध झाली पाहिजे. कारण येणाऱ्या काळामध्ये आपण बघतोय की सिव्हिल हॉस्पिटलची उभारणी होते. कैलासवासी विष्णू सवरा साहेबांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेला ट्रॉमा सेंटर मनोरजवळ त्याची उभारणी होते. त्याचबरोबर मेडिकल कॉलेजलासुद्धा मान्यता मिळालेली आहे. जव्हारला 200 बेडचं हॉस्पिटलला मान्यता मिळालेली आहे आणि ते राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून हे प्रकल्प लवकरात लवकर सुरू झाले पाहिजेत, जेणेकरून आरोग्याच्या समस्या ह्या लवकरच फार अत्यल्प प्रमाणात राहतील आणि इथल्या नागरिकांना आरोग्याच्या सुविधा ह्या चांगल्या प्रकारे मिळू शकतील. अर्थातच मी डॉक्टर असल्यामुळे आरोग्य व्यवस्थेकडे चांगल्या प्रकारे मी बघू शकेन आणि त्याची अंमलबजावणी ही चांगल्या प्रकारे होईल, ह्या प्रकारे मी याकडे मी कटाक्ष लक्ष देईन.
आता एक अंतिम माझा प्रश्न आहे की येत्या 20 तारखेला मतदान होणार आहे आणि या मतदान होण्याआधी प्रचारही जोरात सुरू आहे. नेमके आपलं प्रतिस्पर्धी कोण समजतं?
आता तुमच्या समोर रिंगणामध्ये बहुजन विकास आघाडी सुद्धा आहे आणि ठाकरे गटाचे सुद्धा उमेदवार आहेत. नक्की आपल्याला प्रतिस्पर्धी कोण समजतं?
मी प्रतिस्पर्धी कुणाला मानत नाही. मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांच्या जोरावर, बळावर, महायुतीच्या घटक पक्षांच्या सर्व कार्यकर्त्यांच्या जोरावर मी निश्चित सांगू शकतो की आमचा विजय प्रचंड होईल. आमच्या जवळपासही सुद्धा कुणी इतर उमेदवार फिरकणार नाही. त्याच्यामुळे आमचा प्रचार अतिशय जोरात सुरू आहे आणि 20 तारखेपर्यंत तो चालू राहणार आहे आणि 4 जूनला याची निश्चिती तुम्हाला, याचा प्रत्यय तुम्हाला येईल.
धन्यवाद, आपण आमच्या प्रश्नांची उत्तरं दिली. तर मंडळींनो, पालघर न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून आपण महायुतीचे उमेदवार पालघर लोकसभेचे डॉक्टर हेमंत विष्णू सवरा यांची आपण मुलाखत पाहिली. आपल्या ज्या काही प्रश्नांची उत्तरं आपण नक्कीच पाहिली आहेत. येत्या परत आपण 2 दिवसामध्ये पुन्हा आपण त्यांची भेट घेऊन आपले जे प्रश्न असेल आपले कॉमेंट्स करा आणि आम्ही ते विचारण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.